अशा प्रकारचे वक्तव्य हे करतात. एक नेते म्हणाले की या ठिकाणी पंधराशे रुपयात काय होतं? मी त्यांना सवाल विचारला, तुम्ही तर चाळीस वर्ष राज्य केलं, फुटकी कवडी बहिणींना दिली नाही. अरे सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला येणाऱ्या लोकांना पंधराशे रुपयाचं मोल समजू शकत नाही. जी माझी भगिनी महिन्याच्या शेवटी हिशोबाला बसते आणि हिशोबाचा वेळ मेळ लागत नाही, म्हणून आता काय आपण कमी करायचं, कुठला खर्च कमी करायचा याचा विचार करते, त्या माझ्या भगिनीला माहिती आहे पंधराशे रुपयाचं मोल काय आहे. जी माझी भगिनी रोज शेतीमध्ये राब राब राबायला जाते, त्या ठिकाणी आपल्या हाडाचं काळं करते, आपल्या रक्ताचं पाणी करते, त्या माझ्या भगिनीला माहिती आहे या पैशाचं मोल काय आहे. त्या माझ्या भगिनीला माहिती आहे. दुर्दैवाने जिच्या घरी जिच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहिलं जात होतं, पण आता तिच्या खात्यात पैसे यायला लागले तर घरचे लोक देखील तिच्याकडे थोडं सन्मानाने पाहायला लागले. अशा प्रकारच्या माझ्या बहिणीला या पैशाचं मोल माहिती आहे. आणि म्हणून हे जे लोक तुमची योजना बंद करायच्या पाठीमागे लागलेले आहेत त्यांना मी सांगतो, खबरदार, आमच्या बहिणीच्या पैशाकडे नजर ठेवली तर आम्ही तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि म्हणून ही योजना चालणार, तुमच्या आशीर्वादानं पुढचे पाच वर्ष आम्ही ही योजना चालवणार. आणि तुमचा आशीर्वाद जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत अखंडितपणे आणि वाढीव पद्धतीनं ही योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत, हे देखील या निमित्ताने मी सांगतो. भगिनींनो.